नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती स्पेशल ना अर्धा किलो प्रमाणामध्ये रव्याचे लाडू करणार आहोत. अगदी तुम्हाला सर्व साहित्याचं परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे, म्हणजे तुमचे लाडू अजिबात बिघडायला नको. तुम्हाला वजनी आणि कपाचं दोन्ही प्रमाण दिलेलं आहे. आता लाडूसुद्धा इथे बघा, सुरुवातीचा आणि शेवटचा लाडू वळायला सुद्धा दाखवला, म्हणजे सहज लाडू वळायला येतात. अगदी खुसखुशीत असे पेड्यासारखे आपले हे रव्याचे लाडू होतात. लाडू अगदी महिनाभर काय 2 महिने खराब होत नाहीत, इतके छान खुसखुशीत होतात. आता हे लाडू नेमके कसे बनवले पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना आपण वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. आता इथं घेणार आहे मी अर्धा किलो इतका बारीक रवा, ह्याला चिरोटी रवासुद्धा म्हणतात. आणि कपानी सांगायला गेलं तर 3 कप भरून इतका आपला हा रवा भरला आहे. तुमच्याकडे जर हा मेजरिंग कपमधला कप नसेल ना, तर घरातला एखादा वाडगा, वाटी, पेला ह्या कशानेही तुम्ही सर्व जिन्नस मोजून घेऊ शकता. बघा इथं 500 ग्रॅम आपला बारीक रवा आहे. रवा हा छान रवा चाळणीच्या चाळणीत चाळून घ्यायचा, निवडून घ्यायचा. बऱ्याच वेळा ना रव्यामध्ये सुद्धा बारीक बारीक अळे असतात, त्याच्यामुळे रवा हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. रवा ना अगोदरच चाळणीने चाळून घेतला आहे आणि छान साफ करून घेतला आहे,
म्हणजे कधी कधी ह्याच्यामध्ये किडा अळी असते ना म्हणून.
आता घ्यायचं आपल्याला तूप. तर तुपाचं वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 200 ग्रॅम इतकं घट्ट तूप घेतलेलं आहे आणि 1 कप भरून तूप हे घट्ट घ्यायचं, नाही तर तुपाचं प्रमाण तुमचं चुकू शकेल.
आता तुम्हाला ह्या दोन्हीचं तर प्रमाण समजलंच असेल. चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवली. कढई ही जरा जाडच बुडायची घ्यायची बरं का. आता आपण घेतलेलं तूप संपूर्ण वापरायचं नाही, म्हणजेच की थोडं थोडं टप्प्याटप्प्याने वापरणार आहोत, एकदम वापरायचं नाही. इथं साधारण पाव कप इतकं तूप घातलं आणि तूप थोडंसं गरम झालं का रवा टाकून बघायचा आणि मग आपण घेतलेला रवा टाकून घेणार आहोत. आता संपूर्ण इथं रवा वापरलेला आहे आणि आता छान असा आपण ह्या भाजून घेणार आहोत. तुमची जर कढई छोटी असेल तर 2 वेळा थोडा थोडा भाजलात ना तरीसुद्धा चालेल, पण एका वेळेसच भाजला ना तर छान एकसारखा रवा हा भाजला जातो. आता बघा थोडा भाजून झाल्यानंतर आणखीन थोडंसं तूप घातलं आणि रवा पुन्हा भाजत आहे. रवा आपला छान प्रकारे फुलसपर्यंत आणि रव्याचा थोडासा हलकासा रंग बदामी येऊसपर्यंत हा आपल्याला रवा भाजून घ्यायचा.
जितका मंद आचेवरती रवा छान प्रकारे भाजेल ना तितके लाडू चविष्ट आणि छान खुसखुशीत होतात बरं का.
प्रत्येक जणांना रवा लाडू आवडतात, पण बरेच जणांना करायला जमत नाही. तुम्ही आजचा व्हिडिओ हा पाहिल्यानंतर ना पहिल्यांदा जरी करायला घेतला तरी सुद्धा परफेक्ट असे लाडू होणार, अजिबात न बिघडणारे. आता बघा तुम्हाला थोड्या थोड्या स्टेपने इथं मी रवा भाजत असताना दाखवत आहे. जवळजवळ हा इतका रवा भाजण्यासाठी ना अर्धा तास इतका लागतो आपल्याला बरं का. आता तुम्हाला इथं हलका बदामी कलर आलेला दिसत असेल, पण बघा शेवटपर्यंत मी थोडं थोडं तूप घालूनच भाजत आहे. जरा रव्याच्या लाडूला ना तुपाचं प्रमाण जास्तच लागतं, म्हणजे हे रव्याचे लाडू ना छान तोंडात टाकता विरघळणारे आणि पेड्यासारखे आपले होतात. आता बघा जे उरलेलं होतं ना संपूर्ण तूप घातलेलं आहे आणि आपण आणखीन थोडासा रवा भाजून घेऊयात.
रव्याचे लाडू करण्यासाठी ना जे काही आहे ते रव्या भाजण्यावर अवलंबून आहे, म्हणजे रवा जितका छान भाजाल ना तितके तुमचे लाडू चविष्ट होणार आहेत बरं का.
पण रवाच तुमचा जर कडक भाजला तर पाक जास्त शोषून घेईल, लाडूसुद्धा ना मऊसूत होणार नाही, त्याच्यामुळे जास्तसुद्धा रवा भाजायचा नाही. बघा हलका एकसारखा छान बदामी रंग आला म्हणजे इथं आपला रवा भाजलाय समजायचं.
रवा भाजला का नाही तो खाली एका भांड्यामध्ये काढून घेऊया. रवा भाजून झाल्यानंतर ना त्याच कढईमध्ये ठेवायचा नाही, कारण ही कढई जाड बुडाची असल्यामुळे ना खालून तळाला जो आपला रवा आहे तो करपला जाईल, त्यामुळे लगेच तो दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. बघा किती छान रंग असा आपल्या रव्याला आलेला आहे. आता रवा भाजण्याच्या अगोदर बघा कसा होता पांढरा, आणि आता बघा बदामी रंग आला का नाही, ह्या स्टेपला येऊसपर्यंत रवा भाजायचा आहे. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर आता पाक कसा करायचा ते पाहूया. करण्यासाठी ना इथं जाड बुडाची कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये ना 2 कप इतकी साखर घेतलेली आहे. 3 कप रवा होता आणि 2 कप इतकी साखर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत ते म्हणजे 1.5 कप. बघा सुरुवातीला 1 कप आणि हा अर्धा कप, बरोबर 1.5 कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही जर रवा ह्या बाउलने मोजला असताना तर एक बाउल भरून रवा होता, मग अर्धा बाउल इतकं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे रव्याच्या निम्म इतकं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तर बघा 3 कप इतका रवा होता का नाही, त्याच्यासाठी 1.5 कप इतकं पाणी घेतलेलं आहे आणि 2 कप साखर. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 300 ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा गोड आवडत असेल तर अजून अर्धा कप इतकं साखरेचं प्रमाण वाढवलं तरी चालेल, ह्याच्यापेक्षा जास्त गोड करू नका लाडू. आता बघा छान अशा पाकाला उकळी आलेली आहे, पण इथं आपला काय पाक तयार झाला. फास्ट गॅसवरती आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे पाक आपला लवकर येतो. आता पाक तयार झाला कसं ओळखायचं बघा, उलतान जे आहे ते असं आपलं उचलायचं, शेवटी तार बनली जाते तेव्हा समजायचं आपला पाक आलाय. आता बघा दोन्ही बोटाच्या मध्ये पाक घेऊन अशी एक तार झाली पाहिजे, आपल्याला एक तार इथं पाक करून घ्यायचा आहे. बघा इथं तुम्हाला मी स्पष्ट दाखवत आहे, अशी तार झाली पाहिजे तरच हा आपला पाक आलाय असं समजायचं.
इथं मात्र तुम्हाला पाक करताना काळजी घ्यायची आहे ते म्हणजे पाक कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर लाडू आपले वळायला येत नाहीत, शिवाय लवकर खराब होतात. आणि पाक जर तुमचा पुढे गेलात ना तर लाडू हे कडक होतात, शिवाय साखर बनली जाते, त्यामुळे पाक हा बरोबरच करून घ्यायचा आहे. पाक येण्यासाठी ना जवळजवळ 7 ते 8 मिनिटं इतकीच लागलेले आहेत. पाक आलेला गॅस लगेच बंद करायचा आहे. थोडीशी वेलची पूड घालून मिसळून घेतलेला आहे.
आणि आता आपण भाजलेला रवा घालून घेणार आहोत आणि छान असं आता हे मिसळून घेणार आहोत. अजिबात ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होत नाहीत, मस्तपैकी छान प्रकारे इथं मिसळून जातं. आता हे छान असं मिसळून झालं ना, थोडंसं आपण ह्याच्यामध्ये मीठ घालूयात, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं ना तर त्याची चव ना आणखीन वाढते, म्हणून चुटकीभर इतकंच मीठ घालायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा नाही. जरी आता तुम्हाला हे मिश्रण पातळ दिसत असेल ना तरी सुद्धा नंतर हे छान सुटसुटीत मऊसूत असं होतं, कारण ना जसजसा रवा हा पाक शोषून जाईल तस तसं हे मोकळं होतं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवलं एक 5 ते 6 मिनिटासाठी, ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा ठेवायचं नाही, नाहीतर पूर्णपणे हे थंड होईल. आता 5व्या मिनिटाला इथं झाकण काढलेलं आहे आणि बघा पूर्ण काही थंड नाही झालं हे मिश्रण, जर असे कोमटसर असं आहे, पण छान प्रकारे हे घट्ट झालेलं आहे बघा. म्हणजे रवा जो आहे ना तो आपला फुलला जातो आणि पाक पूर्णपणे शोषून घेतो. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बघा इथं लाडू वळल्यानंतर सहज असं वळला जातो, कारण हे मिश्रण मऊसूत असल्यामुळे.
पण रवा असल्यामुळे ना जरा बघा सुटसुटीत तुम्हाला इथं दिसत असेल, पण आपल्याला मऊसूत पेढ्यासाठी लाडू होण्यासाठी एक स्टेप करून घ्यायचे. ते म्हणजे काय माहिती आहे का, आता रवा असल्यामुळे जर हे भरड असं दिसतं बघा. हे मिश्रण ना आणखीन मऊसूत पेढ्यासारखं होण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे. हे मिश्रण आपण जर थंड करून घेतलं म्हणजे हलकंसं कोमट आहे, तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं आहे. पण फिरवत असताना दूध किंवा पाणी अजिबात वापरायचं नाही, असंच फिरवून घ्यायचं. आपण ह्याच्यामध्ये तूप वापरलं का नाही ते हलकंसं असं मेल्ट होतं आणि हे मिश्रण जे आपलं आहे ना ते अगदी मऊसूत होतं. बघा आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतच असेल मिक्सरला लावल्यानंतर कसं दिसतंय आणि अगोदरचं आपलं कसं दिसतंय. आता बाकीचं जे आपलं रव्याचं मिश्रण आहे ना ते संपूर्ण ह्या पद्धतीनंच मी मिक्सरला बारीक असं करून घेणार.
आता आपण मिक्सरला फिरून घेतल्यानंतर किती मऊसूत हे मिश्रण तुम्हाला झालेलं दिसत असेल बघा. बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं म्हणजे छान प्रकारे ना हे एकसारखं बारीक होतं.
मिश्रण मात्र ना कोमट झाल्यानंतरच मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर गरम असताना फिरवायला गेलात तर मिक्सरच्या जारमध्ये ना गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते.
आता बघा संपूर्ण इथं रव्याचं जे मिश्रण आहे ते मिक्सरला फिरवून घेतलं. तडक्या पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलंय आणि थोडेसे मनुके याच्यामध्ये घातलेत. तसेच घातलात तरीसुद्धा चालेल, पण असे जरा तुपामध्ये भाजून मनुके घातले ना तर ते खायला आणखीन छान लागतात. मी अगोदर मनुके का घातले नव्हते तर हे मिक्सरला आपण रवा फिरवणार होतो, मग मनुकेसुद्धा आपले बारीक झाले असते, म्हणून इथं मी वरून असे तुपामध्ये भाजून ना मनुके घातलेले आहेत. आता तुम्हाला जर ड्रायफ्रूट आवडत असतील, काजू बदाम बारीक चिरून वापरला तरीसुद्धा चालेल. असं तूप वरून घातल्यामुळे ना आपण हे लाडू जास्त तुपामध्ये केलेत असं वाटतात, छान तुपट तुपट चवीला लागतात. आता बघा हाताने सर्वांचा छान असा एकजीव करून घ्यायचा. प्रकारे सर्वांचा एकजीव झाल्यानंतर मग काय आपण लाडू वळून घेणार आहोत. बघा इथं आपला हा पहिला लाडू तयार झाला, मस्त किती दिसत आहे. आता इथं तुम्हाला वरून बघूनच समजत असेल किती छान पेढ्यासारखा दिसत आहे. तर तुम्हाला जर लाडू नाही कितपत मोठे छोटे हवे त्या आकारामध्ये तुम्ही वळू शकता, पण इथं जरा मी साईज जरा छोटीच घेतले. ह्याचं छोटे छोटे लाडू वळले ना दिसायला देखील छान दिसतात आणि अगदी हल्ली गोड जास्त प्रमाणामध्ये खात नाही, त्याच्यामुळे असा छोटा लाडू ना चुटकन आपण देऊ शकतो. घरामध्ये जर लहान मुलं असतील ना तर शक्यतो करून असे छोटेच लाडू वळायचे बरं का, जेणेकरून त्यांनी तो एक लाडू घेतला ना तो त्यांना संपायला हवा, म्हणून असे छोटे छोटे छान लाडू वळून घ्यायचे.
बघू शकता आता शेवटचा लाडू वळताना सुद्धा तुम्हाला दाखवत आहे किती सहजपणे लाडू वळायला.
म्हणजे शेवटचा लाडू वळूसपर्यंत आपलं मिश्रण कडक होत नाही, छान मऊसूत राहतं. जरी तुमचे असे लाडू येईनात, लाडू फुटायला लागले किंवा एकजीव झाला नसेल तर काय करायचं माहिती आहे का, ह्या मिश्रणामध्ये तूप घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवा, मग लाडू वळा छान प्रकारे येतात. किंवा ह्या मिश्रणामध्ये तूप घाला, हे मिश्रण ना दोन्ही हाताच्या मध्ये चोळून घ्या, म्हणजे हाताच्या उष्णतेमुळे ना तूप हे आपलं हलकंसं वितळलं जातं, मग छान प्रकारे तुम्ही लाडू बांधू शकता. आता लाडू तुम्ही वरून बघितला, आता लाडू तुम्हाला मोडून दाखवते. बघू शकता किती छान मऊसूत अगदी पेढ्यासारखे लाडू झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला लाडू मोडल्यानंतर समजत असेल तोंडात टाकता विरघळणारा अगदी पेढ्याची चव येणारा असा लाडू तयार झाला.
आता जर तुम्हाला ह्या लाडूला छान प्रकारे बाइंडिंग, गोल गरगरीत शाईन असा लाडू हवा असेल तर आणखीन एकदा ह्या लाडूला हात फिरून घ्या, म्हणजे शाईनसुद्धा छान येते आणि एकसारखा लाडू तुम्हाला इथे दिसला जातो. पण आता माझ्याकडे वेळ नसल्यामुळे इथं काय मी पुन्हा हात फिरवलेला नाही.
लवकरच आपल्या घरी गणपती बाप्पा त्याचबरोबर गौरी यांचं आगमन होणार आहे. मग फराळाचं म्हणून आपण काही ना काही करत असतो, मग त्याच्यामध्ये तुम्ही परफेक्ट अर्धा किलो प्रमाणामध्ये हे रव्याचे लाडू करू शकता. नक्कीच मला कमेंट करून कळवा तुमचे लाडू कसे झाले. लाडू जरासुद्धा बिघडू नये म्हणून छान छान टिप्स दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.